नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या डिजिटल पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत ठाणे शहर 1998मध्ये, ठाणे शहराचा 1998मध्ये जो पेपर झाला होता तो पेपर अपडेट माहितीनुसार, म्हणजे ते त्यावेळेच्या चालू घडामोडी वेगळ्या होत्या पण यावेळेस वेगळ्या आहे आणि त्यांचं योग्य उत्तर काय, हा ग्रुप जॉईन करण्याकरिता तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, लक्षात ठेवा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सांगणार आहे संपूर्ण माहिती, अगोदर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ठाणे शहराचे प्राचीन नाव काय होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोणत्या शहरात सुरू झाले आहे? याचं योग्य उत्तर गुरुग्राम, ऑप्शन क्रमांक डी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. अपडेट माहितीनुसार बघा, त्याकडे वेगळा प्रश्न विचारला असेल, चालू घडामोडीचा पण आपण वेगळा घेतलेला आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो लक्ष घ्या, आपण प्रश्न वाचणार आहोत पुढचा. मार्च 2025मध्ये कॅनडाचे 24वे पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतली? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या मंत्रालयाने सशक्त पंचायत नेत्री अभियान सुरू केले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी असणार आहे, पंचायती राज मंत्रालय. पहिल्या नदीतील डॉल्फिन अंदाजानुसार भारतात डॉल्फिनची संख्या टिंबटिंब म्हणजेच यापेक्षा जास्त आहे. म्हणजे एकूण भारतामध्ये डॉल्फिनची संख्या किती आहे? तर याचं योग्य उत्तर 6000पेक्षा जास्त डॉल्फिनची संख्या आहे आता सध्या. फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न रिपीट होत असतो, लक्षात घ्या, तुमच्या नोट्ससाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र याचं योग्य उत्तर असणार आहे. बघा, चालू घडामोडीचा पुन्हा प्रश्न आलेला आहे. कोणत्या संस्थेने अंतराळ मोहिमांसाठी विक्रम 3201 आणि कल्पना 3201 हे हाय स्पीड मायक्रो प्रोसेसर विकसित केले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए इस्रो याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. बघा, ठाणे शहर, ठाणे शहर कोणत्या विशेषणाने ओळखले जाते? ओळखा बरं का. अगदी बरोबर, सिटी ऑफ लेक्स असं ठाणे शहराचं विशेषण आहे मित्रांनो. पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या राज्यात वंतारा प्राणी बचाव केंद्राचे उद्घाटन केलेलं आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए गुजरात याचं योग्य उत्तर असणार आहे. भारताने इतर देशांच्या उपग्रहाच्या प्रक्षेपणातून किती कोटी डॉलर कमवलेले आहे? म्हणजेच भारताने दुसऱ्या देशांच्या उपग्रह आपल्या भारतातून अवकाशात सोडलेले आहे, याच्यातून भारताला एकूण किती नफा झालेला आहे? तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी 14.3 कोटी डॉलर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. ठाणे किल्ला ब्रिटिशांनी कोणत्या वर्षी पोर्तुगीजाकडून ताब्यात घेतला? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. आसियान गेम शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक बी फिलिपाईन्स याचं योग्य उत्तर असणार आहे. अलीकडेच क्रिकेटच्या इतिहासात सर्वाधिक एक दिवसीय सामने खेळण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे विराट कोहली. विराट कोहलीच्या नावावर हा विक्रम आहे मित्रांनो. ठाण्यातील कोणता तलाव तळावपाली म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोणत्या शहरात सुरू आहे, म्हणजे सुरू झाले आहे? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. अंतराळवीर सुनीता विल्यम्स सर्वाधिक वेळा अंतराळात राहणाऱ्या कितव्या अमेरिकन व्यक्ती ठरल्या आहेत? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. देशातील पहिले काचेच्या पुलाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. भारतामध्ये पहिली रेल्वे कोणत्या दोन शहरादरम्यान धावली? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. 1853मध्ये धावली होती पहिली ट्रेन. ओपन AIद्वारे भारतातील पहिले कर्मचारी कोण? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. ठाणे महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक ए ए याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रसिद्ध प्रवासी इबन बतुआ यांनी ठाण्याला कोणत्या शतकात भेट दिली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो.
4 दशकांच्या युद्धानंतर हार्मोनियम आणि टिंबटिंब म्हणजेच खालीलपैकी कोणी शांतता करारावर सहमती दर्शवली आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. ठाणे शहरात प्रसिद्ध गडकरी रंगायत हे काय आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. तर राज्य सरकारने नयनामृत 2.0 हा जगातील पहिला AI सक्षम नेत्ररोग तपासणी कार्यक्रम सुरू केला आहे. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. पोर्तुगीजांनी ठाण्याला कोणत्या नावाने ओळखले होते? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. केंद्र सरकारने नीती योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ किती वर्षांचा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? म्हणजेच किती वर्ष वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. मराठी व्याकरण आलेलं आहे आता पुन्हा सुरू. बघा, त्या काळी GK वरती जास्त भर दिली होती आणि आता 2025मध्ये सुद्धा GK वरती जास्त भर देतात मित्रांनो. चला आता पुढचा प्रश्न बघूया. तो भेटला आणि चटकन निघून गेला, याचं योग्य उत्तर असणार आहे. तो भेटला आणि चटकन निघून गेला, दोघांचं समुच्चय होते म्हणजे समुच्चय बोधक. खालील धातुसाधित विशेषण कोणते? काळा कावळा, पेटती काडी, 10 वया, सुंदर गुलाब. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. खालील प्रश्नातील वेगळ्या वचनाचा शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. कोण, काय, आपण, स्वतः यांची स्वरूपे ही दोन्ही वचनात सारखी राहतात, म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. निर्जीव वस्तूंचे लिंग ठरवताना काय करतो? म्हणजे आपण निर्जीव वस्तूंचे लिंग ठरवतो तर कोणत्या प्रकारे ठरवतो? वरीलपैकी सर्व याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. खालीलपैकी कोणाच्या पिल्लास श्रावक असं म्हणतात? हरणाच्या पिल्लास श्रावक असे म्हणतात. अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला काय म्हणतात? तर अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला मित्रांनो वाक्य म्हणतात. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरले आहे? चंदू वर भिरकावला याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो.
निमंत्रण आले तर मी येईन हा वाक्यप्रकार कोणता आहे? जर तर जर एखादी प्रश्नामध्ये वापरला असेल तर त्याचं योग्य उत्तर हे संकेतार्थी असतं मित्रांनो. धर्मार्थ मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण यासाठी अलंकारिक शब्द निवडा. म्हणजे जिथे धर्म केले जाते तिथे मोफत जेवण मिळतं, याच्यासाठी अलंकारिक शब्द म्हणजेच सदावर्त याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. अत्यंत मूर्ख माणूस यास समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे, अकलेचा कांदा. खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून दैनंदिन व्यवहारासाठी मराठी भाषेत रूढ झालेला आहे? जहांगीर हा शब्द फारसी भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये रूढ झालेला आहे. विधानार्थी वाक्याचे शेवटी कोणते विरामचिन्ह येते? तर विधानार्थी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम हे चिन्ह येत असतं मित्रांनो. अली, मधुप, मिलिंद म्हणजेच खालीलपैकी काय? तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. भारताचे पहिले समर्पित GCC धोरण कोणत्या राज्याने जारी केले आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे, उत्तर प्रदेश. पन्ना राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, हा प्रश्न आता सुद्धा पडतो आणि तेव्हा सुद्धा पडलेला होता. तर पन्ना राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेशमध्ये आहे मित्रांनो. गांधीसागर धरण कोणत्या राज्यात आहे? गांधीसागर धरण हे सुद्धा मध्य प्रदेश राज्यामध्येच आहे मित्रांनो. कंटिन्यू एकामागे एक सेम टू सेम उत्तर येऊ शकता, म्हणून गोंधळायचं नाहीये. कोणत्या देशाचे अध्यक्ष युक्रेनवर आपत्कालीन युरोपीय शिखर परिषद आयोजित केली आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे, फ्रान्स. जागतिक कर्करोग दिवस कधी असतो? तर जागतिक कर्करोग दिवस हा 4 फेब्रुवारीला असतो मित्रांनो. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस कधी साजरा केला जातो, म्हणजेच कधी असतो? आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस हा 21 फेब्रुवारीला असतो मित्रांनो. दुर्मिळ रोग दिवस कधी असतो? दिवसांवरती भरपूर महत्त्वाचे प्रश्न असतात बरं का, कधी कोणता दिवस असेल हा आपल्याला तारीख आठवत नाही, म्हणून ना तुम्हाला हे नोट्स म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकता मित्रांनो. तर दुर्मिळ रोग दिवस हा 28 फेब्रुवारीला असतो. आता हे बघा, हे मॅथ सुरू झालेलं आहे. यामध्ये मॅथ तुम्हाला जर मॅथ हे बघा मध्येच एक प्रश्न आलेला आहे.
मध्येचा हा एक प्रश्न आलेला आहे बघा जीकेचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? तर आपल्या सर्वांना याचं उत्तर माहीतच असेल मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव हे भवानी तलवार होते. बघू शकता पुन्हा हे बघा, हे महत्त्वाचा प्रश्न रोमन अंकामध्ये, रोमन अंकावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. याचा जर संपूर्ण अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर आपल्या ग्रुपला तुम्ही जॉईन राहा मित्रांनो, कारण ग्रुपला तुम्ही जॉईन राहणार ते आपण संपूर्ण माहिती टाकत असतो, मॅथविषयी सुद्धा माहिती टाकत असतो. संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या ग्रुपवरतीच मिळत राहील. प्रश्न बघू शकता तुम्ही किती कठीण प्रकारचे प्रश्न आहेत, सोपेसुद्धा आहेत पण कठीणसुद्धा आहेत. म्हणून जास्तीत जास्त अभ्यास करा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला भरपूरसा फायदा होईल. बघूयात आता पुढचा प्रश्न. वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते? तर वीज निर्मितीसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा दरवर्षी रिपीट होत असतो. तर कोयना धरण हे याचं योग्य उत्तर असणार आहे. बघा पुन्हा पुन्हा हे आलेलं होतं, बघा पुन्हा मॅथ सुरू झालेलं आहे. बघा मित्रांनो, असं सगळं मिक्स येत असतं, म्हणून प्रश्न चांगल्या प्रकारे वाचायचं. हे बघा प्रश्न किती कठीण आहे, लक्ष द्यायचं आहे आणि शांतपणे प्रश्न सोडवायचा आहे. बघूयात पुढचा प्रश्न काय आहे. The decent of man हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? म्हणजेच महत्त्वाचा प्रश्न आहे. चार्ल्स डार्विन याचं योग्य उत्तर असणार आहे. पुन्हा मॅथ आलेलं आहे. असं सगळं मिक्स येत असतं मित्रांनो परीक्षेमध्ये, असं काही फिक्स नसतं की असंच पडेल किंवा तोच प्रश्न पडेल टॉपिकनुसार. तर बघूयात पुढचा प्रश्न. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे कोणत्या चळवळीशी संबंधित होते? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलन या चळवळीशी संबंधित होते. महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून महात्मा फुले यांना ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुठल्या वर्षी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? हा प्रश्न रिपीट होत असतो दरवर्षी. तर 1956 याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. इंटरनेट बँकिंगमध्ये वापरण्यात येणारा OTP म्हणजे काय? म्हणजेच OTP जो आपल्याला मोबाईलवर येतो त्याचा लॉंग फॉर्म काय आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, वन टाइम पासवर्ड याचं योग्य उत्तर असणार आहे. आगा खान पॅलेस येथे कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू झाला. हा आगा खान पॅलेस महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं पुणे हे योग्य उत्तर असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय सिकल सेल निर्मूलन अभियान कोणत्या राज्यातून सुरू करण्यात आले होती? म्हणजेच कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. अन्नभाग्य योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येत आहे? तर अन्नभाग्य योजना हे कर्नाटक राज्यामध्ये राबविण्यात येत आहे.
राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार कायद्यासमोर सर्व समान असतात? म्हणजे कायद्यासमोर सगळे समान हा कोणत्या कलमानुसार आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक ए, कलम 14 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग EWS साठी किती आरक्षण देण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक ए, 10% EWS साठी आरक्षण देण्यात आलेलं आहे, हे याचं योग्य उत्तर असणार आहे. राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार देशातील सर्व सार्वजनिक स्थळे व नागरिकांना खुले करण्यात आलेले आहे? सर्व सार्वजनिक स्थळे नागरिकांना कोणत्या कलमानुसार सुरू करण्यात आलेले आहे, असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर कलम 15 याचं योग्य उत्तर असणार आहे. शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचा जन्म ठिकाण कोणते आहे? हे सर्वांना माहीतच आहे, सिंदखेड राजा. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. 13 मार्च 1940मध्ये जनरल ओडवायर यांच्या हत्या कोणत्या भारतीय क्रांतिकारकाने केली होती? तर ऑप्शन क्रमांक ए, सरदार उधम सिंग याचं योग्य उत्तर असणार आहे. भारताचा बिस्मार्क म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचा बिस्मार्क म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. अनहॅप्पी इंडिया हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक काय असणार आहे? अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. अनेक बातम्यांमध्ये उल्लेख केल्या जाणाऱ्या जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय जिनेवा या ठिकाणी आहे मित्रांनो. इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येत आहे? तर इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना ही राजस्थान राज्यामध्ये राबविण्यात येत आहे. लक्षात घ्या, लेटेस्टचा प्रश्न आहे. त्या काळी वेगळा होता, पण आता तो अपडेट करून चेंज केलेला आहे. मेडिकल आणि इंजिनिअरिंगचा अभ्यास हिंदीमध्ये करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. या राज्याने मेडिकल आणि इंजिनिअरिंगचा अभ्यास हा हिंदीमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे या राज्यामध्ये हिंदीमध्ये हा अभ्यास केला जातो. बर्लिन येथे सुरू असलेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेत कंपाऊंड प्रकारचा सुवर्णपदक जिंकणारी आदिती स्वामी ही कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? तर याचं योग्य उत्तर हे सातारा जिल्हा, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातील सातारा जिल्हा हे याचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न 2025च्या पोलीस भरतीला आरामशीर येईल.
जिल्हा दुष्काळ मुक्त करण्याच्या दृष्टीने मिशन भगीरथी ही योजना कोणत्या जिल्ह्यात राबविण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक डी नाशिक याचं योग्य उत्तर असणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत उपचारासाठी किती रुपये विमा कवच देण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक डी 5 लाख रुपये विमा कवच देण्यात आलेला आहे. ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? सायन्सचा प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सायन्स लक्षात राहत नाही म्हणून तुम्ही हे नोट्स म्हणून वापरू शकता. त्याचं योग्य उत्तर जोसेफ प्रिस्टले याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम पेशींचा शोध कोणी लावला? तर सर्वप्रथम पेशींचा शोध हा रॉबर्ट हुक यांनी लावलेला आहे. घटपर्णी वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय आहे? तर घटपर्णी वनस्पतीचे शास्त्रीय नाव हे नेपेथस याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. वनस्पती खालीलपैकी कोणत्या प्रकारे अन्न तयार करतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी असणार आहे, कारण वनस्पती खालील प्रकारे म्हणजेच प्रकाश संश्लेषण या प्रकारे अन्न तयार करत असतात. सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर मित्रांनो, सहारा वाळवंट हा आफ्रिका खंडामध्ये आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये किती सदस्य असतात? तर महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण 78 सदस्य असतात. प्रसिद्ध मोनालिसा ही चित्रकृती कोणाची आहे? तर प्रसिद्ध मोनालिसा ही चित्रकृती लिओनार्डो दा विन्सी यांची आहे आणि हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? The problem of rupee हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे. गावातील पीक पाहणी कोण करतो? तर मित्रांनो, गावातील पीक पाहणी हे तलाठी साहेब करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वात शेवटी तुम्हाला किती प्रश्न पडले, किती प्रश्नांचे उत्तर योग्य आले बघा. 104 दाखवत आहे, पण 101 पैकी जवळपास 80 मार्कांचा स्कोर आपल्याला आलेला आहे आणि 20 मार्कांचं त्यामध्ये हे होतं, म्हणजेच मॅथ होतं. मॅथ आपण काही सोडवलेलं नाही आहे. बाकी 80 पैकी 80 प्रश्न आणि GK आणि मराठी व्याकरण, त्याचबरोबर चालू घडामोडी यांचासुद्धा अभ्यास आपण करत असतो. बघा, श्रीनगर याचं सर्वांचं योग्य उत्तर आपण सोडवलेले आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल तर फ्रीमध्ये आहे, अगदी मोफत, महाराष्ट्रातील संपूर्ण गोरगरीब विद्यार्थ्यांकरिता मोफत आहे हे सर्व. तर लक्षात घ्या, ही टेस्ट सिरीज जॉईन करण्याकरिता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला स्पेशल ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि तुम्हाला टेस्ट सिरीज दररोज मिळत जाईल. भेटूया लवकरच पुढच्या, म्हणजेच उद्या. उद्या कोणता पेपर असणार आहे त्यावरती डिपेंड आहे. उद्या जो आपल्या ग्रुपला पेपर येईल तो पेपर आपण सोडवणार आहोत.